एका गावात माधव नावाचा एक अतिशय गरीब पण दत्त महाराजांवर निस्सीम श्रद्धा असलेला भक्त राहत होता. त्याची गरिबी इतकी होती की त्याला आणि त्याच्या कुटुंबाला अनेकदा उपाशी राहावे लागे, पण त्याची दत्तसेवेतील निष्ठा कधीही ढळली नाही. माधवाचा मुलगा आजारी पडला. औषध पाण्यासाठी त्याच्याकडे एक पैसाही नव्हता. माधव पूर्णपणे हताश झाला आणि दुःखाच्या भरात त्याने दत्त महाराजांचे नामस्मरण करत त्यांच्यासमोर आपले दुःख व्यक्त केले. दुसऱ्याच दिवशी सकाळी माधवाला घरात एक अद्भुत गोष्ट दिसली. त्याच्या घराच्या अंगणात एक औदुंबराचे छोटेसे रोपटे उगवले होते आणि त्यावर फळांच्या ऐवजी सोन्याची नाणी लटकलेली होती. हे पाहून त्याला खूप आश्चर्य वाटले. माधवाने तातडीने ती नाणी उतरवली. त्या सोन्यामुळे त्याने आपल्या मुलावर योग्य उपचार केले आणि कुटुंबाची गरिबी दूर झाली. माधवाला खात्री पटली की ही साक्षात श्री दत्तगुरूंनीच केलेली कृपा आहे. औदुंबर हे दत्त महाराजांचे आवडते वृक्ष मानले जाते आणि या चमत्काराने DattaGuru आपल्या भक्तांच्या हाकेला नेहमी धावून येतात हे सिद्ध झाले. माधवाने उर्वरित आयुष्य दत्तसेवेत व्यतीत केले आणि नेहमी गरजूंना मदत केली. बोध: श्री DattaGuru आपल्या निष्ठावान भक्तांच्या अडचणी दूर करण्यासाठी कोणत्याही रूपात येऊन मदत करतात. श्री गुरुदेव दत्त.